चिकनची भाजी तयार, किती छान दिसते बघा. ही मटनची भाजीसुद्धा तयार झाली आहे, तीही एकदम मस्त. नमस्कार, मी आरती, Aarti Marathi रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर आज मी आले माझ्या आत्याच्या घरी. तर माझे रेसिपी चॅनल आहे म्हटल्यावर सर्वांना आनंदच, तर त्यांना रेसिपी बनवून तर द्यावीच लागेल. मी आज चिकन आणि मटनची दोन्ही एकत्र भाजी बनवते आहे. एक किलो मटन स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, त्यावर अर्धा लिंबाचा रस पिळून त्यात थोडी हळद व मीठ घालून बाजूला ठेवले व त्याच पद्धतीने चिकनमध्ये सुद्धा लिंबू, हळद, मीठ घालून मुरायला ठेवलं. त्यानंतर मी पातेल्यात थोडे तेल घातले. तेल गरम झाल्यावर त्यात एक चम्मच जिरा, एक चम्मच इतकं अद्रक लसूणची पेस्ट आणि बारीक चिरलेला कांदा लालसर रंगावर परतवून घेतलं व मुरायला ठेवलेलं चिकन त्यात घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. पातेल्यावर झाकण ठेवून त्यावर थोडं पाणी ठेवायचं. तसं चिकनला पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी वापरायची गरज नाही आहे. थोडंसं पाणी झाकणवर ठेवा, थोडंसं पाणी झाकणवर ठेवा. पाणी गरम होतंय तोपर्यंत मी मागचा दरवाजा खोलला. दरवाजा खोलल्यावर मला मनीताई दिसले. मी तिला हाय केले व परत मी माझ्या कामाला लागले. एका बाजूला चिकन शिजतंय तोपर्यंत मी मटण शिजवायची तयारी केली. तेल गरम झाल्यावर त्यात एक चम्मच जिरं व एक चम्मच अद्रक लसूणची पेस्ट टाकून एक बारीक चिरलेला कांदा टाकून छान असं परतवून घेतलं व त्यात मुरायला ठेवलेलं मटण घातले. पातेल्यावर पाणी भरलेलं झाकण ठेवून घेतलं, कारण मटण शिजायला जास्त टाईम लागतो, तर त्यात गरम पाणीच घालावं लागतं. तोपर्यंत चिकनवरचे पाणी गरम झाले होते, ते चिकनमध्ये टाकून घेतलं व चिकन शिजायला त्यावर परत झाकण ठेवून माझे हात धुवून घेतले. आणि घरात माझी मोठी बहीण चपात्या लाटत होती, मम्मी तिला चपात्या शेकायला मदत करत होती. तिने तुम्हाला सर्वांना हाय केलं आहे. ही आमची अध्यश्री, ती मस्त आपली आपली एकटीच खेळत होती. ही माझी दुसरी बहीण, ती मला बोलते आपल्या अध्यश्रीसाठी थोडे चिकन सूप बाजूला काढून ठेव. त्यानंतर मी मटनमध्येही गरम पाणी टाकून घेतलं व ते झाकून ठेवलं. अजून एक्स्ट्रा पाणी पातेल्यात घेऊन मी दुसऱ्या बाजूला गरम करायला ठेवलं व भाजलेल्या कांदा खोबऱ्याची पेस्ट त्यात टाकून घेतली व व्यवस्थित मिक्स करून घेतलं. लाल तिखट, थोडीशी हळद, मीठ व गरम मसाला टाकला. बाजूला गरम करायला ठेवलेलं पाणी भाजीत ओतून घेतलं आणि झाकण ठेवून पंचवीस मिनिटे भाजी शिजायला ठेवली. गावाकडच्या चिकनची टेस्टच लय भारी. सर्वांनी आवडीने चिकनची उकड खाल्ली आणि मला छान झालंय असं म्हणाले. मी चिकनची भाजी बनवायला घेतली. एका पातेल्यात तेल घालून त्यात अद्रक लसूण पेस्ट परतवून घेतली. मग भाजलेल्या कांदा खोबऱ्याची पेस्ट टाकून व्यवस्थित परतवून घेतली. हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्टही टाकून व्यवस्थित परतवून घेतलं. मटणच्या भाजीत वरून थोडे मीठ घालून मिक्स केलं व इथे चिकनचा मसाला परतवून झाल्यावर त्यात लाल तिखट, गरम मसाला टाकून मिक्स केलं.
खूप कन्फ्युजन आहे कारण आम्हाला मामाच्या घरीसुद्धा जायचं होतं, त्याच्यामुळे मी दोन्ही भाज्या एकत्र बनवायला घेतल्या आणि वरून थोडे मीठ व हळद टाकून घेतली. सर्व मसाला परतवून झाल्यावर शि-, शिजवलेलं चिकन टाकून घेतलं आणि व्यवस्थित मिक्स केलं व बाजूला मटनची भाजी शिजत होती, त्यात त्यात वरून मटन मसाला आणि रंग येण्यासाठी लाल पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून परत चिकनच्या भाजीत सुद्धा लाल मिरची पावडर व चिकन मसाला टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. थोडंसं तुम्हालाही कन्फ्यूज वाटत असेल, पण माझ्याकडे जास्त टाईम नव्हता, त्यामुळे मला दोन्ही भाज्या एकाच वेळेला बनवाव्या लागल्या, कारण आम्हाला इथून जेवण करून मामाच्या घरी जाण्यासाठी निघायचं होतं. दोन्ही भाज्या शिजताय तोपर्यंत मी होते ते थोडेसे भांडे घासून घेतले. छान चिकन भाजी तयार झाली. त्यावर हिरवागार कोथिंबीर टाकून घेतला आणि मिक्स केलं व छान अशी मटनची भाजीसुद्धा बनवून तयार झाली. त्यावरही मस्त कोथिंबीर टाकून मिक्स करून घेतला. तुम्ही बघू शकता दोन्ही भाज्या दिसायला इतक्या सुंदर दिसताय की तुमचंसुद्धा खायचं मन करत असेल. आता मी घेतलं ताट बनवायला. एका ताटात मटनची भाजी, एका ताटामध्ये चिकनची भाजी, मस्त कांदा, लिंबू, चपाती, भात. सर्वांनी खूप आवडीने पोट भरून जेवण केलं आणि माझा उपवास असल्यामुळे मी माझ्या आत्यासाठी आणि माझ्यासाठी पनीर भुर्जी बनवली होती, तोही व्हिडिओ मी अपलोड केला आहे. आणि आम्ही आज जातोय माझ्या मामाच्या घरी, तिथे जाऊनही मी चुलीवरती छान अशी वांग्याची भाजी बनवली आहे, तर लवकरच तोही व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. तर मला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. कमेंट करून मला सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.